Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी. आपण पाहतात News 24 सह्याद्री. पाहूयात दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये. विशाळगडावरील दंगल हिंदुत्ववाद्यांनी कुणाच्या चिथावणीवरून केली, सरकारनं खुलासा करावा, काँग्रेसची मागणी. भाजपाचा चुकीच्या धोरणांचे परिणाम आमचे जवान आणि त्यांचे कुटुंब भोगत आहे, राहुल गांधी. देशातील पहिले हायड्रोजन जहाज पोहोचले काशीला, 15 ऑगस्टपासून पर्यटकांसाठी होणार सुरू, कुंभमेळ्यातही वापर. जालना जिल्ह्यात जमावबंदी आणि शस्त्रबंदीचे आदेश, प्रशासनाचे पाऊल. महाराष्ट्र सरकारची तीर्थदर्शन योजना, देशभरातील 139 तीर्थस्थळ मोफत फिरण्याची सुवर्ण संधी. पंढरपुरात FDAची कारवाई, विनापरवाना बाटलीबंद पाण्याचा व्यावसायिकावर धाड. मराठा आणि ओबीसी समाजातील तणावास छगन भुजबळ कारणीभूत, मनोज जरांगे. पुढील 4 महिन्यात केंद्रातील सरकार बदलणार, महाराष्ट्राला फायदा होणार, जयंत पाटील यांचा दावा. कामगारांना उद्ध्वस्त करणाऱ्या उबाठाचे हात मराठी माणसाच्या रक्ताने माखलेले, आशिष शेलार. प्रकाश आंबेडकरांची मोठी घोषणा, मविआ नेत्यांचा सवाल, कोल्हापुरातून आरक्षण बचाव यात्रा, 5 प्रमुख मागण्या. मुंबई पुणे महामार्गावर झालेल्या वारकरी बस अपघातातील मृतांच्या कुटुंबियांना 5 लाखाची मदत करणार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. पुण्यात अल्पवयीन पोरी दारू प्यायल्या, 16 वर्षाच्या मुलीचा गळफास, मैत्रीण दारूच्या नशेत बेशुद्ध. भिवंडीत अनधिकृत केमिकल गोदामात 2 ते 3 कामगार भाजले, प्रशासनाचे दुर्लक्ष. शाहू महाराज विशाळगडावर मशिदीची पाहणी, हिंसाचाराची धग सोसलेल्या महिलांनी छत्रपतींना पाहताच फोडला टाहो. विशाळगड हिंसाचार प्रकरणी MIM आक्रमक, राज्यभरातील कार्यकर्त्यांसह धडकणार कोल्हापुरात. नाशिकमध्ये धोक्याची घंटा, 15 दिवसात 200 डेंग्यूचे रुग्ण, महापालिका फास्ट ट्रॅकवर कामाला. वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना दिलासा, 33 कोटी वृक्ष लागवड प्रकरणात क्लीन चिट. वयोवृद्धांसाठी मुख्यमंत्री तीर्थ योजना, 30 हजारांचं अनुदानही मिळणार. लाल परीला पावसात पाण्याची गळती, छत्रीचा सहारा घेत प्रवाशांचा बसमधून प्रवास. समृद्धी महामार्गावरील मुंबई कॉरिडॉरवर मोठं भगदाड, सरकारी यंत्रणेचं दुर्लक्ष, मृत्यूला अवतान.
हातसर चेंगराचेंगरीच्या पार्श्वभूमीवर पंढरपूरमध्ये प्रशासन अलर्ट मोडवर, 12 लाख वारकऱ्यांची गर्दी, चंद्रभागा नदीच्या काठावर नवीन सिस्टीम. ओवैसींचा सरकारवर निशाणा, काश्मीरच्या डीजीपींना भाजपामध्ये सामील होण्याचा दिला सल्ला. छगन भुजबळ महाविकास आघाडीत आले तर स्वागतच, शरद पवार भेटीनंतर काँग्रेस नेत्यांचं विधान. आंबेडकरी चळवळी पुढे नेण्यासाठी नवीन पिढीने प्रयत्न करावेत, खासदार वर्षा गायकवाड यांचे विधान. सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत रहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.